जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील चोराडे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक तीस ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातलं पहिलं विना प्रवेश फीचं मैदान संपन्न होतंय. कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त या मैदानाचं आयोजन करण्यात आलंय. जुनं पारंपरिक मैदान म्हणून या मैदानाची ख्याती आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव जगन्नाथ विष्णू पिसाळ.
काय सांगाल या मैदानाच्या संदर्भात?
हे मैदान कैलासवासी ऐकून कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या छत्तीसाव्या पुण्य पुण्य निमित्त ठेवलेलं आहे.
हा. हा.
ते मैदान रिसर होतं आणि अण्णाच नी माहीत आहे का पूर्वी पार म्हणजे जवळजवळ माहीत आहे का एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सत्याहत्तर पासून गाड्यांचा नाद आहे होता आणि मैदानी रिसर पहिल्यापासून जर मैदान जरी आम्ही जर केलं तर रिसर होतं आणि करतो बी.
तर काय सांगाल, विना प्रवेश फीचं मैदान घेताय,
हा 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 वि- विना प्रवेश फी अण्णाच्या पुण्यतिथीनिमित्त विना प्रवेश फीचं मैदान एक बार माहीत पडलं पाहिजे की बाबा ह्या माणसानं मैदान भरवले यांच्या पुण्यतिथीनिमित्त.
अण्णांचं आणि बैलगाडी क्षेत्राचं नातं कसं होतं सांगा थोडंसं.
अण्णाचं आणि बैलगाडी समजाचं क्षेत्राचं जी जुनाट लोक काही होती त्यांचं माहीत आहे मन मिळवून आता होतं. प्रत्येक ठिकाणी अण्णाला माहीत आहे का सातारा, सांगली, पुणे जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र ओळखत होती माणसं पाक माळशिरसपर्यंत पाक.
अण्णांचा बैलगाडी शर्यतीचा छंद तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलाय.
स्वतः म्हणजे मी अण्णा संघ मी माहीत आहे का अण्णा संघ राबलेला माणूस अठ्ठ्याहत्तर पासून आहे.
आज त्यांच्या नावानं महाराष्ट्रातलं एवढं मोठं विना प्रवेश फीचं मैदान संपन्न होतंय, कसा अभिमान आहे तुम्हाला?
शिव माहीत आहे का अभिमान आम्हाला सर्व गावकऱ्यांना आणि सर्वांना माहीत आहे का मोठा अभिमान आहे.
काय सांगाल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
सर्व गाडीवाने आवाहन करतोय की सर्व मैदानी रितसर होणार आहे, सर्वांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशीच नम्र विनंती आहे गावातर्फे.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून प्रसिद्ध असणारे प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे कुमटे. सर नमस्ते.
नमस्कार.
सर, काय सांगाल, महाराष्ट्रातलं एक आदर्शवत मैदान संपन्न होतंय, ज्या मैदानामध्ये सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार केला गेलाय, महाराष्ट्रातलं एक असं पहिलं मैदान की ते विना प्रवेश फीचं पार पडतंय, तर कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
पहिली गोष्ट, महाराष्ट्र ज्या महाराष्ट्रात परंपरेचे खेळ आयोजित केले जातात आणि या परंपरेकडे पाहिलं गेलं तर कुस्ती आणि बैलगाडी शर्यत आणि बैलगाडी शर्यत म्हटलं की या बैलगाडी शर्यत क्षेत्राचा जिथं उगम झाला तो सातारा जिल्हा आणि या सातारा जिल्ह्याला क्रांतिकारकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि या क्रांतिकारकांच्या जिल्ह्यामध्ये खटाव तालुक्यातलं चोराडे गाव आणि चोराडे गावात पहिली क्रांती झाली बैलगाडी शर्यत क्षेत्रात की पहिलं बैलगाडा स्टेडियम तयार झालं आणि ते तयार होत असताना ज्यांच्या नावावरती तयार झालं ते या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले एक भीष्म पितामह म्हणून ओळखले जाणारे कैलासवासी शिवा गणपती पिसाळ अण्णा आणि त्यांच्या नावावरती जे बैलगाडा स्टेडियम चालू आहे त्यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त एक महाराष्ट्रातल्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली ऐतिहासिक बैलगाडी शर्यत आयोजित केली जाते आणि त्याचं नियोजन येत्या तीस ऑक्टोबरला संपन्न होत आहे. समस्त ग्रामस्थ चोराडे यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली, कारण मैदान ज्या वेळेला जाहीर झालं आणि जाहीर झाल्यानंतर बऱ्यापैकी एक गावचा अभिमान आणि गावचा स्वाभिमान कसा जोपासला जावा हे समस्त चोराडे ग्रामस्थांच्या माध्यमातून पाहायला मिळालं आणि एक सुंदर असं मैदान आम्हा बैलगाडी मालकांना, चालकांना किंवा बैलगाडी शौकीनांना अनुभवायला मिळतं येत्या तीस तारखेला. ज्या मैदानाची आपण आता गेली ॲडव्हर्टाईज पाहतोय, जाहिरात पाहतोय, गेली आठ दहा दिवस झालं सगळीकडे एकच चर्चा चालू झाली की विना प्रवेश फीचं मैदान. बरं, विना प्रवेश फीचं मैदान होत असताना ठराविकच बक्षिसं असावीत असं पण काही वेळेला वाटतं, परंतु इथं बक्षिसं मला वाटतं न्यायला दुसरी गाडी करावी लागेल असं एक सुंदर मैदान येत्या तीस तारखेला संपन्न होत आहे. ज्या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये एक लाख, द्वितीय क्रमांक आहे एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांक आहे एक्कावन्न हजार, चतुर्थ क्रमांक आहे एक्केचाळीस हजार, पंचम क्रमांक आहे एकतीस हजार, सहावा क्रमांक आहे एकवीस हजार, सातवा क्रमांक आहे अकरा हजार, आठवा क्रमांक आहे दहा हजार, नववा दहा हजार आणि दहावा दहा हजार. हे रोख स्वरूपात म्हणजे ज्याला कुठल्याही प्रकारचा जी एस टी नाही ही रक्कम आपल्याला मिळणार आहे ज्या पद्धतीनं आपले नंबर होतील तसेच. आणि त्याचबरोबर फायनलला जी बक्षिसं आहेत त्यामध्ये बकरा आहे, चांदीची गदा दोन आहेत, म्हणजे दोन बैलगाडी मालक असतात त्यांना दोन चांदीच्या गदा, दोन पाण्याचे जार, दोन मानाच्या ढाली, एक छकडा आणि एक कोंबडा अशी सुंदर अशी बक्षीस योजना आहे. आणि एकालाच नाही ते एकूण दहा जणांना आहे, म्हणजे जो पहिला नंबर करणार आहे त्यापासून ते दहा नंबरपर्यंत अनुक्रमे हे बक्षीस देऊन त्यांचा सन्मान केला जाणार आहे. त्यानंतर त्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल सुद्धा आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये पहिलं बक्षीस आहे पाच हजार, दुसरं चार हजार, तिसरं तीन हजार, चतुर्थ दोन हजार, पंचम दोन हजार, सहावा दोन हजार, सातवा एक हजार, आठवा एक हजार, नववा एक हजार आणि दहावा एक हजार. की बैलगाडी मालक गुलालात राहिला पाहिजे हा चोराडे ग्रामस्थांचा अट्टहास आहे आणि रकमेसोबत पुन्हा एकदा त्या बैलगाडी मालकांना एक बकरा, मानाची ढाल, छकडा आणि कोंबडा. काही वेळेला वाटत असेल विचार करताना आपल्याला रक्कम कमी दिसते, पण रकमेसोबतचं जे सौजन्य आहे ते खरोखर चोराडे ग्रामस्थांना मानलं पाहिजे की एक रुपयाची प्रवेश फी न घेता एवढे बक्षिसांचा वर्षाव त्यांनी या ठिकाणी केला आहे. त्याचबरोबर या मैदानामध्ये या बैलगाडी शर्यत क्षेत्रात जे कार्यरत आहे त्यामध्ये आमचे झेंडा पंच असतील, सर्व समालोचक असतील, नंबर टेकर असतील किंवा यूट्यूबर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आणि सदरचं हे महाराष्ट्रातलं पहिलं विनाप्रवेश फीचं मैदान येत्या तीस तारखेला होत असताना अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र शासन यांनी जी घालून दिलेली नियमावली आहे त्यानुसार हे मैदान संपन्न होणार आहे. आणि विशेषतः बैलगाडी मालक आपण लक्षात घ्यायचं आहे, मैदानाच्या नोंदीबाबत मोरे सांगतीलच तुम्हाला नोंद कशी असेल, केव्हा होणार आहे. फक्त आता इथून पुढचा जो कालावधी आहे तो दीपावलीचा आहे, त्यामुळं नोंद करत असताना व्यवस्थित ठरलेल्या कालावधीत नोंदी करा आणि निश्चिंत व्हा आणि एक ऐतिहासिक मैदानाचे साक्षीदार व्हा.
सर तब्बल
आणि या मैदानामध्ये गटपास बैलगाडी मालकाला देखील या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जाणार आहे.
तब्बल किती लाख रुपयांची बक्षीस आहेत टोटल? अख्खं मैदान किती लाख रुपयांचं बक्षीस?
तसं पाहायला गेलं तर आता पहिलं बक्षीस एक लाख आहे आणि बकरा, चांदीच्या गदा, जार, मानाच्या दोन ढाली, छकडा आणि कोंबडा हे प्रत्येक बैलगाडी मालकाला सौजन्य आहे. जवळपास पंधरा लाख रुपयाचं बक्षिसांची खैरात, म्हणजे जर अमाऊंटमध्ये आपण जर ही केली तर अमाऊंटमध्ये जर आपण समजा पाहायला गेलं तर पंधरा लाख रुपये हे बक्षीस स्वरूपात या ठिकाणी वाटले जाणार आहेत.
एक रुपया सुद्धा बैलगाडी मालकांकडनं प्रवेश फी म्हणून घेतला जाणार नाही.
नाही नाही
महाराष्ट्रात असं पहिल्यांदाच होतंय का सर?
नाही नाही महाराष्ट्रात आहे ना हे पहिल्यांदा एक मैदान झालं होतं तडसरला विना प्रवेश फीचं,
हम्म.
गारवडीला.
गारवडीला एक झालेलं आहे, म्हणजे एक दोन तीन मैदानं झालेली आहेत, परंतु ही मैदान पहिल्यांदा आहे की त्यावेळेला ठराविक रक्कम असेल. आता शेवट प्रवेश फी घेणं न घेणं आणि परिस्थिती माहिती आहे आता, तर आत्ताचं जे नियोजन केलेलं आहे ते ग्रामस्थांनी जे नियोजन केलेलं आहे आणि त्या दिवशी ज्यावेळेला पहिल्यांदा मैदान डिक्लेअर झालं तेव्हा आम्ही बक्षीस डिक्लेअर करत असताना दोन तीन बक्षिसं होती, आता बघितलं तर नावं आणि अजून स्पॉन्सर मागं आहेत की बाबा, कारण हा गावचा एक अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे, त्याबद्दल चौराडे ग्रामस्थांना खरोखर शंभर मार्क्स दिले पाहिजेत. कारण कसं का असं ना गावासाठी ज्या गावातल्या बाबांनो कैलासवासी भिवाण्णांनी जे बैलगाडी शर्यत क्षेत्रात नाव केलेलं आहे ते नाव कालांतरानं तसंच पुढं टिकत राहावं आणि टिकलेलं नाव त्या त्याची परंपरा कायम पुढं राहावी यासाठी म्हणजे इथं ज्येष्ठ पण आहेत, मध्यमवर्गीय मध्यम वयाचे पण आहेत आणि नवीन तरुण पिढी पण आहे, म्हणजे हे पुढं पुढं वारसा चालणार आहे आणि त्या वारसाला त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
म्हणजे खरंच सर भिवा अण्णांनी किती माणसं कमवलीत ते या मुलाखतीच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की कॅमेऱ्याची लेन्स सुद्धा म्हणजे जी फ्रेम आहे ती सुद्धा अपुरी पडते.
शं हे कसं आहे माहीत आहे का, हे बैलगाडी शर्यत क्षेत्रच आपलं असं आहे की तिथं म्हणजे अनोळखी माणसं ओळखीची होऊन जातात.
हं.
पण अण्णांचं जे बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं कार्य आहे, आता सहज म्हणायला गेलं तर काही जणांनी गावचं नाव किंवा काय कसं केलं असेल मला माहीत नाही, पण या चोराडे गावचं नाव आज महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात किती वेळा घेतलं जातं हे तुम्हाला माहीत आहे. आणि पहिलं स्टेडियम जर इथं होत असेल म्हणजे इथं ठराविक त्यांच्या कुटुंबियांची जागा आहे आणि तिथं आज आपण सगळ्यांचं ज्यावेळेला परमिशन काढतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं जागेचं सातबारा काढताना काय होते अवस्था. पण खरोखर ना अण्णांच्या पाठीमागं त्या नावाला न्याय द्यायचं काम ग्रामस्थांनी केलं, त्याबद्दल ग्रामस्थांचं मनापासून आभार. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आता बक्षिसांची तर खैरात आहेच, कारण आता सोळा मेपासून पाऊस चालू झाला, तो पाऊस कायम राहावा चोराडे ग्रामस्थांनी ठेवलं, ते बक्षिसांचा पण पाऊस केला आहे त्यांनी. तर जे फायनल पात्र बैलगाडी मालक आहेत त्यांना या ठिकाणी बैलांना लागणाऱ्या सर्व सोयी म्हणजे त्यामध्ये कासरा असेल, त्याचा कंडा असेल, मोरकी असेल आणि सर्वात महत्त्वाचा ज्याच्यासाठी आपण दररोज या बैलगाडी शर्यत क्षेत्रात बऱ्यापैकी बैलगाडी मालक येतात, तिथं नाव झालं पाहिजे आणि कपाळाला गुलाल लागला पाहिजे, तो गुलालसुद्धा कमिटी देणार आहे. त्यामुळं एक मला वाटतंय महाराष्ट्राच्या इतिहासातलं एक सुवर्णानं नाव लिहिलं जाईल या चोराडे ग्रामस्थांचं की त्यांनी खरोखर असं मैदान आयोजित केलं आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक चांगल्या वळणावर नेलं, त्याबद्दल पुन्हा एकदा ग्रामस्थांचा आभार.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून प्रसिद्ध असणारे सुप्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार. अ, मोरे सरकार नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? अ, चोराडे या गावामध्ये भव्य दिव्य असं महाराष्ट्रातलं पहिलं विना प्रवेश फीचं मैदान संपन्न होतं.
आत्ताच्या काळामध्ये रोज मैदान आहे, मैदानाचा पाऊस आहे, पर या ठिकाणी वरला पाऊस थोडासा थांबतोय, परंतु बैलगाडी शर्यतीतला पाऊस काय थांबायचं नाव घेणार. परंतु इथं आता चालू कंडिशन पाहता फक्त बैलगाडी मालकांची लूट चाललेली आहे. लूट कशा पद्धतीत म्हणलं जाईल तर या ठिकाणी सर्वसामान्य बैलगाडी मालक आणि मोठे बैलगाडी मालक अशी दोन स्पर्धा आता चालू आहे. आणि त्या ठिकाणी व्हायला काय लागलेलं आहे, मोठे बैलगाडी मालक एक दोन चार पावत्या टाकतात, छोटे बैलगाडी मालक एक दोन पावत्या टाकतात आणि तिथं त्या ठिकाणी मोठे पळून गट पास करतात, सेमीसाठी ते पात्र राहतात आणि फायनलसाठी तेच पात्र राहतात. खरंच मनपूर्वक धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत, कारण ज्यांनी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपलं नाव, आपल्या गावचं नाव हे साता समुद्रापार नेलं. या ठिकाणी कैलासवासी भिवा गणपती अण्णा पिसाळ या तारखेचं मैदान संपन्न होतं आहे. कारण मैदानाचं आयोजन नियोजन पाहता आत्ताच्या बैलगाडी शर्यतीला काळाची गरज आहे, त्या पद्धतीचं मैदानाचं आयोजन नियोजन आता फक्त द्यायचा विचार आहे, घ्यायचा अजिबात विचार नाही, फक्त नावासाठी मैदान आहे. इथं नाव मी आवर्जून बैलगाडी शर्यतीत पुकारत असतो की बाबा मी गे आपण वर गेल्यानंतर मागं नाव शिल्लक राहावं आणि कुठेतरी नाव निघाल्यानंतर या ठिकाणी कळतं माणसाला हा माणूस या ठिकाणी या पृथ्वीतलावरती जन्माला आला आणि त्या मा माणसानं नाव कमवलं. पैसा कोणीही कमवतोय. इंदोरीकरांचं महाराजांचं कीर्तन तुम्ही ऐकत असता त्यावेळी ते आवर्जून सांगत असतात, पैसा हा सर्वस्व नाही. जा जाताना या ठिकाणी ठोकळासुद्धा कपाळाला लावतात, तेही ठोकळा खाली राहतोय. नाव कमवलं पाहिजे आणि नाव कमवलं या ठिकाणी अण्णांनी, आणि अण्णांच्या स्मरणार्थ तीस तारखेला मैदान होतंय. बक्षिसाचा वर्षाव सरांनी या ठिकाणी आता बक्षीस काय काय आहे ती सगळी टोटली हे केलेली आहेत. फक्त आता गाड्या नोंदीचं एक मी आवर्जून सांगू इच्छितो. आता नोंद करत असताना मैदानाला बिगर प्रवेश म्हणजे टोकनच नाही. आता नोंद करत असताना बैलगाडी मालकाने काय करायचं आहे, बैलगाडी मालक आता दोन बैलगाडी मालक असणार आहेत, त्याच्यातला एक बैलगाडी मालक दोघांनी एकत्र यायचं. जे जी गाडी आहे मालकानेच, त्याचा मॅनेजर येणार नाही, नियोजन करता म्हणजे कुणीही गाडी नोंद करायची नाही. फक्त बैलगाडी मालकाने त्यांच्या मोबाईलवरून गाडी नोंद करत असताना स्वतःचं नाव, स्वतःच्या बैलाचं नाव आणि पैरकऱ्याचं मा मालकाचं नाव आणि त्याच्या बैलाचं नाव नोंद करत असताना त्या पद्धतीत या ठिकाणी मॅसेज करायचे आहे. मॅसेज केल्यानंतर तो मोबाईल जो नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी यात्रा कमिटीकडे राहणार आहे आणि त्या यात्रा कमिटीकडे मोबाईल नंबर राहिल्यानंतर ती जी गाडी नोंद केली जाणार आहे त्या नंबरवरती सगळं काय कळतं. नंबर आता तुम्हाला मी जर कॉल केला तर त्या मोबाईलवरती माझं नाव तुम्हाला पडतं आहे, म्हणजे तुमचं नाव मला लगेच त्या कोण नोंद करतं हे सुद्धा कळणार आहे. आता पेडगावच्या मैदानाला पाहता आपण तशी सिस्टीम केली होती, परंतु बरोबर एक चार बैलगाडी मालकांनी डबल गाड्या नोंद केल्या. इथे एकाही बैलगाडी मालकांनी डबल नोंद करायची नाही, कारण हे मैदान फक्त तुमच्यासाठी आयोजित आहे. सर्वांनी सहकार्य करायचं आहे आणि ज्या गाड्या पडणार आहेत समजा नऊ पळू दहा पळू ज्या गाड्या नोंद होतील एकही फाटी रिकामी राहिली नाही पाहिजे. जिथं जर रिकामी राहील त्या ठिकाणी गाडी आपल्याला कळणार आहे बाबा समजा पंचावन्न नंबरची गाडी या ठिकाणी ता तास क्रमांक एकवर होती ती गाडी काय पळाली नाही, त्यावेळेला ते नाव आपल्याकडं फीड आहे, त्यावेळेला नाववर समजा पाहिलं आपण ते लगेच आपण फोन करणार बाबा तुमच्या बैलाचं काय काय प्रॉब्लेम काय झाला आहे. लगेच जर तिथं त्यांनी सांगितला किंवा आपल्याला लगेच कळतं तिथं फोन केल्यानंतर कुठला बैल आहे काय आहे, तो जर बैल इकडे तिकडे जर पळाला तसं निदर्शनास आलं तर त्या गाडीला निकाल अजिबात दिला जाणार नाही, त्या गाडी बादच केली जाणार.
बाद केली जाणार.
त्यामुळे बैलगाडी मालक तुमच्यासाठी आयोजक कमिटीने या ठिकाणी दिलदारपणा दावलेला आहे, तुम्हीही त्याप्रमाणे या ठिकाणी दिलदारपणा दावायचा आहे. गाडी नोंद करत असताना फक्त एकच पावती, एक दोन बैलांसाठी एकच पावती राहणार आहे.
डबल पावती जर कोणी चुकून दुसऱ्याने बैलगाडी मालकाच्यातनं एखाद्या दुसऱ्या व्यक्तीने जर नोंदवली तर
आपण काय करणार आहे, गाडी नोंद करायचा बैलाचे फोटो पण आपण त्याच्याबरोबर घेणार आहे ना, बैलाचा फोटोसुद्धा दोन्ही मालकाचे बैलाचे फोटो, बैलांची नावं, मालकांची नावं सगळा बायोडेटा घेणार आहे. आणि चुकून इकडे तिकडे जरी गाडी नोंद केली तरी आपण फोन करून कसं होतं आपण सांगण्यापेक्षा बाकीचे बैलगाडी मालक आहेत लय तज्ज्ञ झालेत, कुठं गाडी पळली, कितव्या गटात पळली, कुणाची गाडी नोंद आहे लगेच सर्वांना कळतं. त्यामुळं कुणीही असं करू नका की यात्रा कमिटीचं मैदान आहे, तुमच्यासाठी मैदान केलेलं आहे आणि एकही तास रिकामं राहिलं नाही पाहिजे. आणि या मैदानात सहभाग घेत असताना आदत, दुसा, चौसा, सायदा तर तुम्ही मोठ्या स्पर्धका संघ नुसतं लढत दिली तरी आपलं नाव होत असतंय. फक्त हे मैदान तुम्ही नावासाठी घ्या, पैसा रोज कमवताय, रोज तुम्ही पैसा घरी नेता, परंतु पैसा किती राहतोय ती तुमची तुम्हाला माहिती. फक्त हे मैदान नावासाठी केला, नाव नाव या ठिकाणी आपलं कमवण्यासाठी हे मैदान आहे. समजा वीस तारखेला नोंद झाली, तेवीस तारखेला जरी एक हजार गाडी नोंद झाली तर तेवीस तारखेला नोंद पूर्ण बंद होणार आहे. ऑनलाईन लॉट ही एकोणतीस तारखेला दुपारी स्लॉट या ठिकाणी जाहीर होणार आहे, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक येणार आहेत, त्यांना कळालं पाहिजे आपली गाडी कुठं आहे, किती तासावर, त्यांना येण्यासाठी मुक्कामाला येण्यासाठी त्रास होऊ नये त्यासाठी आदल्या दिवशी दुपारी लॉट निघणार आहेत.
त्याचबरोबर जे लांब न येणार आहेत बैलगाडी मालक तर त्यांच्या चाऱ्या पाण्याची ह्याची व्यवस्था केली जाईल.
चारा पाण्याची सोय केलेली आहे, जेवणाची सोय केली आहे, सगळ्यांची या ठिकाणी सोय केली आहे.
त्याचबरोबर हे सगळं मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हँडवेलवरती आपण घोषित केलेलं आहे आणि बाईकच्या मार्फत आपण सुद्धा सांगू सांगू इच्छितो की हे मैदान अखिल भारतीय संघटना परत सम या ठिकाणी जे शासनाने जे नियम घालून दिलेले आहेत त्या सर्वांच्या नियमाला अधीन राहून मैदान हे संपन्न होणार आहे.
मैदान सुरू होण्याच्या अगोदर सकाळी सगळे नियम पुकारले जातील का लाईव्ह मध्ये?
आम्ही रोजच मैदानात पुकारत असतो. याही मैदानात सर्व नियम घोषित केले जाणार आहेत. फक्त आता कसं होतं, दिवस हा छोटाच असतो. आता एक हजार गाडीमधली शंभर गट आलं, शंभर गट म्हणलं दहा सेमी आलं, परत दहा सेमी, परत त्याचा क्वार्टर फायनल आणि फायनल आहे.
सकाळी
जवळजवळ एकशे बारा फेऱ्यांचं मैदान आहे.
सकाळी किती वाजता मैदान चालू होईल?
तेच एकशे बारा फेऱ्याचं मैदान आहे. ते मैदान सकाळी बरोबर शाप सातला म्हणजे सातला मैदानाला सुरुवात होणार आहे.
सुरुवात होणार आहे.
हां,
अजून काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना? कारण दिवाळीचा सण आलाय, लवकर तुम्ही बाईट देऊन अगोदरच सगळ्या माहिती दिलेली बैलगाडी मालकांना, तर काय आव्हान करताल?
ते सणासुदीचे दिवस आहेत, त्यासाठीच बैलगाडी मालकांना आम्ही सांगू इच्छितो की आत्ताच पैऱ्याच्या मार्गाला तुम्ही लागा, पैरे करा आणि पैरे केल्यानंतर गाड्यांची नोंद करा आणि गाडी नोंद केल्यानंतर ज्या ठिकाणी जर चुकून एखाद्याचा जर पायरा बिरा एखादा समजा एखाद्याच्या बैलाचा अपघात होऊ शकतो, कारण गॅप आहे एक दोन तीन मैदानामध्ये असतील, एखाद्याचा बैलाचा अपघात विपघात झाला तर तुम्ही तिथं आवर्जून या ठिकाणी आयोजकांना फोन करून तिथं त्या ठिकाणी फेरबदल काय करायचा असेल तर तुम्ही करू शकता. कारण शेवटी काय होतं, रोज मैदानात बैला मैदानात खेळत असताना बैलाला खोटं दुखापत होती किंवा एखाद्याचा एखाद्याला वायदी जास्त मिळून एखादा बैल पायरासुद्धा मोडू शकतो. त्यासाठी सुद्धा जोपर्यंत या ठिकाणी आपल्याला मुभा दिलेली आहे, एक गाडी नोंद केल्यानंतर आपल्याला पाच दिवस म्हणजे लॉट काढायच्या आधीपर्यंत तुम्ही काही करू शकता. लॉट काढल्यानंतर तुम्हाला काही करता येणार नाही. जर तुम्ही डबल गाडी नोंद केली, समजा एक गाडी पळा नाही एक गाडी पळली तरी तुमचा निकाल कॅन्सल आहे. एकदम स्ट्रिक्ट म्हणजे एकदम स्ट्रिक्ट मैदान हे संपन्न होणार आहे.
पल्ला किती ठेवण्यात आलाय आयोजकांकडनं?
पल्ला आता किती आहे आपला? साडे नऊशे फूट पल्ला आहे.
साडेनऊशे परफेक्ट आहे, परफेक्ट साडेनऊशे फूट पल्ला आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष रविभाऊ फाळके. रविभाऊ नमस्ते.
नमस्कार.
रविभाऊ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? खटाव तालुक्यामध्ये पुन्हा एकदा जबरदस्त असं मैदान जाहीर झाले, ज्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे आणि या मैदानाची सगळ्या बैलगाडी शर्यत क्षेत्राला उत्सुकता आहे.
अ, सर्वप्रथम कैलासवासी भिवाअण्णा गणपती पिसाळ यांच्या छत्तीसाव्या पुण्य पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्रातील सर्वात आगळंवेगळं मैदान बिना प्रवेश फीचं. ह्याच्या आधी दोन मैदान झालेत, एक तडसरला झालं आणि एक आमच्या इथं गारवलीला झालं. पण हे मैदान एक असं आहे महाराष्ट्रात की बैलगाडी मालकांना बक्षिसाचा वर्षावच आहे या मैदानात.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही ज्यांच्या नावाने हे स्टेडियम आहे भिवाअण्णांच्या, अख्खा सीझन दोन हजार पंचवीसचा अख्खा सीझन सर्व बैल मालक या मैदानात येऊन कंटिन्यू गोलाला राहतात की चालू सीझनला सगळी बैल मालक ह्या मैदानाला येतात. ह्या स्टेडियमला कधीही कोणतीच अडचण आलेली नाही आणि सगळी मैदान ह्या चोराडकर ग्रामस्थांचं ग्रामस्थांनी एवढी पारदर्शक केलेत की हे सगळ्याचं मिळून आता जे बिना प्रवेशाचं मैदान घेतलं आहे ऐका, तर हे मैदान महाराष्ट्रात सगळ्यात आगळं वेगळं मैदान आहे. असेच मैदान खटाव तालुक्यात, खटाव तालुक्याचं नशीब की चोराडकर ग्रामस्थ आमच्या तालुक्यात सगळ्यात चांगली मैदान भरवतात आणि बैलगाडी क्षेत्र त्यांनी जिवंत ठेवले. आत्ता चालू सीझन सगळ्यात जास्त मैदान ह्या खटाव तालुक्यात चोराडकरांनी भरवली ती.
आणि त्याच ठिकाणी आता विना प्रवेश फीचं मैदान होत आहे.
आणि इथं विनाप्रवेश मैदान ह्यासाठी होतं आहे की गोरगरीब बैलमालक ऐका, सर्वसामान्य बैल मालकांना गुलालात राहायला सगळ्यात सुवर्णसंधी विना रुपया घालवता की यांना रुपया फक्त त्यांच्या गाडीच त्यांना भाडं झाली एवढाच विषय. प्रवेश फी प्रत्येक आट्यात बघतोय मी, सर्वसामान्य सुद्धा तीन तीन पावत्या फाडतोय, मोठा बालक चार पावत्या फाडतोय, तो कंटिन्यू गोलाच राहतोय. पण इथं क्वार्टर सीमेला बी एवढी बक्षीस आहे ती, फायनलला एवढी बक्षीस आहे ती की कसलाही ग बैल मालक पळायला आला तर तो गुलाल पात्र होऊनच जातो. या
बरं, नोंदीच्या संदर्भात काय सांगाल? मोरे सरकारने सांगितले तर
आता मोरे सरकारने ज्या पद्धतीने नोंद सांगितली, जो पेडगाव पॅटर्न झाला त्याच पद्धतीने इथं बी नोंद होणार आहे.
हां,
पण एखाद्या बैल मालकानं बघा नीट ऐका की एक उदाहरण झालेलं वाटेगावच्या बैला संदर्भात मोरे सरकार तुमच्या मैदानात, तर जाणीवपूर्वक डबल पावती कोणत्याच बैल मालकाने टाकायची नाही. आज तुम्हाला विना प्रवेशचं मैदान ठेवलं, एवढं चोराडकर ग्रामस्थांनी एवढं मैदानात तुम्हाला सगळ्या बाजूनं सहकार्य केलेलं आहे, तर तुम्ही डबल पावती फाडायची नाही. एकही दहा पाट्यातलं एकही तास मोकळं जाता कामा नाही. ज्यांची नोंद आहे तिथं गाडी पळण्या ती जाऊन चेकच करणार आहे आम्ही. सर्व तालुका कमिटी आणि सर्व आयोजक सर्व मिळून प्रत्येक गाडीवाल्यावर लक्ष ठेवणार आहेत. आणि दुसरं गाडीवाल्याला एक महत्त्वाचं आव्हान की प्रत्येक बैल मालकानं चारही बाजूनं ड्रोन कॅमेरा तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. बैलांना हानमार करणे, बैलांच्यावर अत्याचार करणे ह्या गोष्टी जर कोण करत असेल ते निदर्शनात आयोजकांच्या आणि कमिटीच्या जर आलं तर त्याच्यावर तिथं योग्य ती कारवाई केली जाणार आहे.
नियम अटी कशा असणार आहेत?
नियम अटी या शासकीय नियमाप्रमाणे अखिल भारतीय बैलगाडी संघटना वरिष्ठ आणि खटाव तालुका यांच्या नियमाप्रमाणे आणि महत्त्वाचं आयोजकांचं सुद्धा म्हणणं बघा, खटाव तालुका कमिटी आणि आयोजक ह्या दोघांचा ताळमेळ मिळून जो काही निकाल होईल ते गाडीवाल्याला योग्य तो न्याय दिला जाणार आहे.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडीच्या?
आता महाराष्ट्रातील सर्व गाडी मालकांना माझी नम्र विनंती आहे की महाराष्ट्रात सगळ्यात आगळं वेगळं हे मैदान चोराडकरांनी सर्व बैलगाडी मालकांचा विचार करून घेण्यात आले. तरी विदर्भापासून औरंगाबाद, संभाजीनगर, विदर्भ बघा त्या बैल मालकांना रुपये खर्च न करता इथं पळा यायचं आहे, तर त्यांनी आणि महाराष्ट्रात पुणेवाले, मुंबईवाले सगळ्यांनी विनाप्रवेश मैदानाला पळा येऊन ह्या गावाचं नाव आत्ता महाराष्ट्रात चांगलं एक नंबरातच आहे आणि अजून नावाचा लौकिक व्हावा. ज्यांच्या नाव आहे स्टेडियम अण्णांचं आहे त्यांचंही नाव आत्ता अख्ख्या महाराष्ट्रभरच आहे की त्यांच्या स्टेडियमवरती विनाप्रवेशाचं आगळं वेगळं मैदान होतं आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी या मैदानाला आवर्जून उपस्थित राहावं आणि सगळ्यांनी मैदानाची शोभा वाढवावी.
नमस्कार.
आपल्या समवेत चोराडे गावचे ग्रामस्थ ऋषी गुरव उर्फ अ, सोन्या मंडप अ, चोराडे. सोन्या भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, चोराडे गावामध्ये तुमच्या गावात एवढं भव्य दिव्य असं मोठं मैदान पार पडतंय विना प्रवेश फीचं?
अ, प्रथमतः मी ग्रामस्थ व या ठिकाणी आलेले अ, सरकार असतील, मोरे सरकार असतील, विकास सर अध्यक्ष फाळके साहेब असतील, बुवा असतील, सगळ्यांचे आभार. अ, आनंदाभाऊ असतील, गणेश तांबे आहेत. कारण की अ, नियोजन करायचं म्हटलं की एका माणसाचं काम नाही, सगळ्यांनी मिळून अ, सगळ्या गोष्टीला हे करायचं असते. आणि मैदान हे बिना प्रवेश फीचं आहे. चोराडे ग्रामस्थांनी बऱ्यापैकी सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी अ, सौजन्य दिलेलं आहे. त्यामुळं ग- ग्रामस्थांचं एक अ, आभार मानतो की बाहेर बघतोय आपण मैदानं अ, बक्षीस देऊन भरपूर असे अ, बक्षीस असतात, पण मग त्या हिशोबानं मैदान भरत नाहीत. पण या ठिकाणी बैल मालकांनी येऊन अ, सहकार्य करावं आणि या ठिकाणी आलेल्या सर्व ग्रामस्थांचं अ, अध्यक्ष आणि आपले समालोचक संघटना सर्व यांचा मी आभार मानतो. आणि जे मैदानाचं आपण पार्किंगचं नियोजन जे केलेलं आहे ते ज्या दिशेतून गाड्या येणार आहेत त्या दिशेला ते पार्किंगचं नियोजन लावणार आहेत.
म्हणजे पूर्वेला आणि पश्चिमेला.
हां, पश्चिमेला ज्या दिशेतून आपल्या गाड्या येणार आहेत त्या दिशेलाच आपण पार्किंग लावायचं आहे. हॉटेल हॉटेल व्यावसायिकांना सुद्धा एक वेगळं पॅटर्न तयार करून दिला जाणार आहे, त्या पॅटर्नमध्ये आपण थांबायचं आहे. एक सर्व हा
गर्दी गर्दी कशी कंट्रोल केली जाईल निकाल रेषेविषयी?
निकाल रेषेवली गर्दी आता आपण बॅरिगेटिंगचं काम हे स्टार्ट टू एंड करणार आहे बऱ्यापैकी. आणि निकाल रेषेत सुद्धा आपण त्या हिशोबानंच बॅरिगेटिंग वगैरे करणार, जेणेकरून बैल मालकाला बैलांना कोणतीही पळायला अडचण होणार नाही.
चालतंय. अजून काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भात?
आणि क- अ, काय गोष्टी कसं आहेत, कडनं शेतकऱ्यांचे ऊस आहेत, आल्याचे पीक आहेत, त्या गोष्टीला आपण ट्रॉली वगैरे लावणार आहे. ट्रॉली अशा लावणार आहे की बॅरिगेटिंग बॅरिगेटिंगच्या मध्ये दहा फूट जागा आणि त्याच्या मागं trolley, start to end trolley असणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांना सुद्धा बघायला ट्रॉलीत बसून अ, बघू शकताय, आनंद घेऊ शकताय.
चालतंय, धन्यवाद सोना भाऊ.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.